शेतकऱ्यांचे प्राण महत्वाचे नाहीत का आमच्या मराठवाड्यातल्या? की मराठवाडा आजही निजामाच्या राजवटीखाली आहे आणि त्या निजामाचे बाप महाराष्ट्रात राज्य करतायत असं आम्ही समजायचं का? तर देवेंद्र फडणवीस हे कॅबिनेट चालवत नसून हे गुंडांची टोळी चालवत आहेत. आजही गुंडांना पोसणारा पक्ष किंवा भ्रष्टाचारांना पोसणारा पक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाकडे बोट दाखवावं लागतं. भारतीय जनता पक्षात गेल्यावरती, वॉशिंग मशीनमध्ये गेल्यावरती खून, हत्या, गोळीबार असे गुन्हे जर माफ होत असतील तर या देशातलं कायद्याचं पुस्तक जे आहे ते कामाचं नाही, ते जाळावं लागेल. ते स्टार्मर प्रधानमंत्री व्हावेत म्हणून कामाख्याला आम्ही 50 रेड्यांचा बळी दिला आणि म्हणून ते इथे नवस फेडायला आले आहेत. मराठवाड्यातली पूर परिस्थिती ही आजही चिंतेची आणि गंभीर गोष्ट आहे, पण त्या बाबतीत सरकार गंभीर नाही आहे. गेले 2 दिवस सरकार आणि त्याच्या आधी प्रधानमंत्री मोदींच्या आगत स्वागतामध्ये अडकून पडले. विकास कामांच्या नावाखाली उद्घाटनं झाली. प्रधानमंत्री मोदी येतील आणि मराठवाड्याच्या पूरग्रस्तांसाठी काही महत्वाच्या घोषणा करतील अशी आमची अपेक्षा होती, पण हे ओझं मोदींवर पडू नये आणि मोदींना कोणी प्रश्न विचारू नये म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी मोदी येण्याच्या आधी 31,000 कोटीचं एक पॅकेज धुळफेक करावी अशा पद्धतीनं जाहीर केलं. त्या पॅकेजचा ज्याने अभ्यास केलेला आहे किंवा चिरफाड केलेली आहे ती पाहण्यासारखी आहे. शेतकऱ्यांच्या हातामध्ये 3,000 रुपये पडत नाहीये. एका वाक्यात सांगतो, आम्ही जी मागणी करतोय की हेक्टरी 50,000 रुपये मिळायला पाहिजे. जमीन जी अक्षरशः खरवडून गेलेली आहे आणि पुढल्या 2 पिढ्या सुद्धा तिथे शेती होऊ शकत नाही, अशा वेळेला त्या शेतीची नव्यानं उभारणी करण्यासाठी जो खर्च लागणार आहे तो तर नाहीच, पण 3,000 रुपये सुद्धा हातात मिळत नाहीये. कर्जमाफीचा विषय नाही, असे अनेक विषय आहेत. त्या संदर्भात आपल्या मागण्यांसाठी शिवसेना मराठवाड्यात संभाजीनगर येथे उद्या हंबरडा मोर्चा, हा आमचा हंबरडा शेतकऱ्यांचा आहे, तो काढेल. स्वतः शिवसेना पक्षप्रमुख उद्धव Thackeray हे त्या मोर्चाचं नेतृत्व करतील.
शिवसेनेचे नेते अंबादास दानवे, मराठवाड्यातले खास करून चंद्रकांतजी खैरे आणि आमचे सर्व जिल्हा प्रमुख, त्या भागातले खासदार यांनी त्या मोर्चाची जय्यत तयारी केलेली आहे. हजारोच्या संख्येने शेतकरी संभाजीनगरला येतील. मोर्चा संपल्यावर संभाजीनगरला शिवसेनेचं मुख्यालय शिवसेना भवन तिकडलं जे आहे त्याचं उद्घाटन उद्धव Thackeray करतील. नाही, नरेंद्र मोदी यांनी मराठवाड्यातील शेतकऱ्यांना PM care फंडातून तरी मदत करावी, निदान कर्जमाफी, अशा प्रकारची मागणी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी वारंवार केली आहे. मग PM care फंडाची गरज कशा करताय, ती उभारणी का केली? काही लाख कोटी त्यात पडलेले आहेत. जर तुम्ही पूरग्रस्त शेतकऱ्यांना त्यातून मदत होणार नसेल तर हा पैसा कुठून गोळा केला, कोणासाठी केला, त्याचा उपयोग काय, या संदर्भात जनतेला माहिती मिळायला पाहिजे. कोणासाठी पैसा आहे? आम्हाला आमचे शेतकरी कर्जबाजारी आहेत. गेल्या 4 महिन्यामध्ये 212 शेतकऱ्यांनी मराठवाड्यात आत्महत्या केल्या. 212. हे आत्महत्याचं प्रमाण भविष्यात वाढू शकतं. शेतकऱ्यांचे प्राण महत्वाचे नाहीत का आमच्या मराठवाड्यातल्या? की मराठवाडा आजही निजामाच्या राजवटीखाली आहे आणि त्या निजामाचे बाप महाराष्ट्रात राज्य करतायत असं आम्ही समजायचं का? हे निजामाचे बाप आहेत का? निजामाच्या वर अत्याचार आणि शोषण मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचा सुरू आहे. तुम्ही चातुर्मातुर घोषणा करता, 3000 कोटीचे मोठे मोठे आकडे देता आणि शेतकऱ्याच्या हातामध्ये भोपळाही पडायला तयार नाही. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. मला असं वाटतं की रामदास कदम यांनी जी थुकी उडवलेली आहे ती त्यांना गिळावीच लागेल. अनिल परब यांनी अत्यंत व्यवस्थितपणे एक भूमिका मांडलेली आहे. रामदास कदम आणि त्यांचे गृहराज्यमंत्री असलेले चिरंजीवांनी जे घोटाळे आणि गुन्हे करून ठेवलेले आहेत, विशेषतः इतर काही विषय त्यांनी मांडले, ती चिंतेची गोष्ट आहे. अशा पद्धतीनं जर मंत्री काम करत असतील तर देवेंद्र फडणवीस हे कॅबिनेट चालवत नसून हे गुंडांची टोळी चालवत आहेत. स्वतः रामदास कदम यांनी सांगितलं आहे की विधान परिषदेचे सभापती, त्यांच्याकडे बोट आहे त्यांचं, राम शिंदे यांच्या सूचनेवरून त्यांनी त्या घायवळ नावाच्या एका संशयास्पद व्यक्तीला शस्त्र परवाना दिला. असे आतापर्यंत किती शस्त्र परवाने दिले? पोलीस आयुक्तांचा अहवाल बाजूला ठेवून पोलीस आयुक्त म्हणतात ते करू नका, अशा प्रकारे देऊ नका शस्त्र परवाना, नाकारलेला आहे शस्त्र परवाना, तरीही गृहराज्यमंत्री जर देत असतील तर मला असं वाटतं की हे सरकार आहे फडणवीसांचे, गुंडांची टोळी चालवत आहे, सरकार चालवत नाही. का घायवळ हे त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत का? काय पुण्यातले ते खासदार आहेत, पुण्याचं प्रतिनिधित्व करतात. मंत्र्यांनी किंवा लोकप्रतिनिधींनी असे प्रश्न टाळू नयेत, लोकांच्या मनातल्या शंकांना उत्तर दिलं पाहिजे. नक्कीच आम्ही जे म्हणतोय की भारतीय जनता पक्षानं राज्यातल्या सगळ्या गुंड टोळ्या आपल्या प्रचारामध्ये उतरवल्या होत्या. आजही गुंडांना पोसणारा पक्ष किंवा भ्रष्टाचारांना पोसणारा पक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाकडे बोट दाखवावं लागतं. आता सुद्धा नाशिकमध्ये सुद्धा अशा प्रकारच्या लोकांनी जे गोळीबाराचं कृत्य केलेलं आहे त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेले लोक आहेत नव्यानं. भारतीय जनता पक्षात गेल्यावरती, वॉशिंग मशीनमध्ये गेल्यावरती खून, हत्या, गोळीबार असे गुन्हे जर माफ होत असतील तर या देशातलं कायद्याचं पुस्तक जे आहे ते कामाचं नाही, ते जाळावं लागेल. की बरोबर आहे ते बोलतायत, ते कर्जमाफीचा नाद यासाठी लागलेला आहे कारण हे जे कृषी मंत्री आहेत किंवा आमदार आहेत, खासदार आहेत त्यांच्या पक्षाचे, ते शेतकऱ्यांची पिळवणूक करतात. या आमदार खासदारांना पक्ष सोडण्यासाठी 100-100 कोटी मिळतात, तसे शेतकऱ्यांना मिळत नाहीत. जर तसे शेतकऱ्यांना 50-100 कोटी मिळाले तर नक्कीच ते कर्जमाफी मागणार नाही. अरे हो हो, ते कोण आहे स्टारमर? मी मुंबईत त्यांचे बरेचसे होर्डिंग, पोस्टर वगैरे पाहिले आणि त्याच्यामध्ये जे डेप्युटी CM आहेत एकनाथ शिंदे, त्यांचं स्वागत आहे, त्यांचं धनुष्यबाण आहे. तर मी चौकशी केली, BKC मध्ये काहीतरी झेंडे बिंडे लागले आहेत, स्टारमर स्टारमर स्टारमर. तर मला शंका व्यक्त केली की ब्रिटनचे प्रधानमंत्री मुंबईत येत आहेत आणि शिंदे गटामध्ये प्रवेश करतायत, त्यांच्या स्वागतासाठी हे बोर्ड आहे. तर मी म्हटलं काय काय भाव पडला? म्हणजे त्यांच्याकडे सहज कोणी प्रवेश करत नाहीत ना, असा कोणी सहज प्रवेश करतो का शिंदे गटामध्ये काही दिल्याशिवाय का विकत घेतल्याशिवाय? तर ज्या पद्धतीनं काही एक शिष्टाचार, भारत सरकार त्यांचं स्वागत करेल, प्रधानमंत्री स्वागत करेल, राजकीय पक्षही आपल्या स्वार्थासाठी ब्रिटनच्या प्रधानमंत्र्याचं, इस्रायलच्या, जणू काही ब्रिटनच्या प्रधानमंत्र्याला त्यांनीच तिथे कामाख्याला रेडे कापून प्रधानमंत्री केलाय. हा, ते स्टार्मर प्रधानमंत्री व्हावेत म्हणून कामाख्याला आम्ही 50 रेड्यांचा बळी दिला आणि म्हणून ते इथे नवस फेडायला आले. असं काय आहे का सांगा. तर काल ज्या पद्धतीने आम्ही मुंबई चित्र पाहिलं, अख्ख्या मुंबईमध्ये स्टार्मरचं स्वागत, शिंदे शिंदे शिंदे, तर मला वाटलं की बहुतेक बीकेसीतल्या कार्यक्रमात शिंदे गटामध्ये प्रवेश करून त्यांची ब्रिटनच्या शाखा प्रमुखपदी, विभाग प्रमुखपदी नेमणूक करतात की काय ते. अहो जरा थोडा तरी पॉलिटिकल किंवा आंतरराष्ट्रीय शिष्टाचार पाळा.